या उपक्रमामध्ये आपली उंची पाहत असताना बाबासाहेब फराटे 67 आहे. 2 दिवसीय या उपक्रमाची माहिती घेत असताना दादा पाटील फराटे, अक्षय पाटील फराटे, अमोलजी शितोळे, सरपंच समीक्षा कुरुमकर फराटे पाटील माहिती देत असताना उपक्रमाची.
लाईव्ह लाईव्ह आहे ना? काय नाव आहे लाईव्हचं?
थोड्या
बरोबर.
या उपक्रमाबाबत माहिती घेताना दादा पाटील फराटे माहिती सांगत असताना समीक्षा पाटील कुरुमकर फराटे कौतुक करत असताना या उपक्रमाचं विविध उपक्रमाच्या माध्यमातून.
गट ऍक्टिव्ह होतो, लोक ऍक्टिव्ह होते. बचत गटाचा माल खरेदी करायला लोकांना.